आज मी आपणास काशी फळाच्या गोड पुऱ्या करून दाखवणार आहे. तर आता ह्या काशी फळाला काय लागतं, अगोदर असं उकडून घेतात. हे उकडून घेतलं आणि मग आपण याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे असे तुकडे करायचे. उकडून घेतला आहे त्याला, मग कसे मऊ मऊ होतं. हे उकडलं. आता त्याची साल पण काढून घ्यायची, साल फेकून द्यायची ती साल, त्याचा काही उपयोग नसतो सालीचा. काशीफळ किंवा गंगाफळसुद्धा म्हणतो आपण याला. तर अशा प्रकारे ही 10 मिनिटाची पाककृती. आपल्याला जर असं की गोड खावंसं वाटलं की गड्या गोड पुऱ्या खायचा नाही, पुरणपोळी करायला किती शक्ती लागते आणि किती वेळ लागतो, तर म्हणून हे असं उकळलेलं त्याची मी साल काढून घेतली. साल काढली, मग असे थोडे काप करायचे. आपण बटाटे कापतो तसे काप करायचे. हे कापलं ना आणि टाकायचे मिक्सरच्या भांड्यात, छोटं भांडं घ्यायचं. आतपावच हे घेतलं मी, आतपावच काशीफळ घेतलं आणि हे घेतलं. आता याला एवढा वाटी गूळ घ्यायचा, एवढाच गूळ घ्यायचा, जास्त गोड पण नको. हे गूळ टाकला. आता हे वेलच्या पण लागतं त्याला, वेलच्याने जरा चव लागते. आपण याच्यामध्ये 2-3 वेलच्या घालू, कुठूनच घेऊ. हे कुठलं आणि आता काय करायचं, ते याच्यामध्ये बारीक होऊन जाते ना, बघा ना, छान ह्या त्याच्यात बारीक होऊन जाते. झालं, हे बारीक झालं की मग ते आपण मिक्सरमध्ये बारीक करायचं. याच्यानं वेलचीनं कसं येतं, वास येतो, चव लागते, म्हणून आपण हे करायचं. आता मिक्सर सुरू करायचं, याच्यावर ठेवायचं. झालं बारीक, झालं हे बारीक. त्याला बारीक व्हायला वेळ लागत नाही. आता हे काय करायचं, एवढी वेलची आपल्याला 2-3 वेलच्या टाकायच्या फक्त. आणि मग आता हे गहूचं पीठ 1 वाटी, रवा एक वाटी. आता ह्या पुरीला तुम्ही म्हणाल की गहूचं पीठ मग रवा कसा, हा ते रवा कशा करता की आपल्या हे गव्हाच्या पिठामध्ये तो असा कुरकुरीत पुरी येते आणि पुरीमध्ये असं जास्त तेल जात नाही. तर हे बघा, हा असा लगदा तयार झाला. पाणी घ्यायची गरज पडत नाही, पाणी तर घेऊच नाही. अशा प्रकारची ही काशी फळाची पुरी करायची पद्धत आहे असं. आणि ते खायलासुद्धा रुचकर लागते. अशा प्रकारे लगदा तयार झाला की मग आपण हे पीठ टाकू. टाकलं हे पीठ. आता हे असं करून याचं थोडं आणि एक वाटी रवा टाकून दिलं आहे, तुमच्यासमोरच टाकले मी एक वाटी रवा. आणि मग याचा असा लगदा तयार करायचा. बघा, आता हा असा लगदा तयार झाला. आणि हे बघा, समजा ते काशीफळ आणि आपण ते थोडा गोड याचं जर थोडं काही पातळ झालं तर आपण थोडं कणिक किंवा थोडं रवासुद्धा टाकू शकतो. हे बरोबर झालं. आणि मग आपण काय करायचं, तेल टाकायचं कढईत, कढईत तेल टाकायचं. गॅस पेटवायचा. गॅस पेटवला, आता याच्यात तेल टाकायचं. पुरीला जरा जास्त तेल टाकायचं. असं तेल टाकलं. आता हे गरम होईल. आता हे तेल गरम होईपर्यंत आपण काय करायचं, छोटे छोटे उंडे करायचे. तेल गरम होतात तोपर्यंत म्हणजे गोल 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 उंडे करायचे. हे बघा, असे छान पुऱ्या होतात आपल्या. मला खूप आवडतं असं करायला. थोडं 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 खायचं. मग हे आपलं तेल गरम होईपर्यंत नंतर मग आपण हे करू शकतो. अशा प्रकारे पटापट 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 आणि खायलासुद्धा रुचकरच लागतात आहे. अशा प्रकारे असे उंडे करून घ्यायचे. एक वाटीचं रवा, एक वाटीचं पीठ. थोडं जर काशीफळाचं पीठ पातळ झालं, आपण रवा किंवा पीठ घेऊ शकतो. असं तेल तापतात, आपली पुरी होईल, उंडे करतो अशा प्रकारे.
पटकन आपल्याला जर असं काही गोड खावंसं वाटलं, पटकन अर्धा पोळ्या करायच्या आणि तळायचं. तेल फुटताय, काहीतरी फुटताय त्याच्यामध्ये अशा प्रकारे. पाणी पाणी होतं त्याच्यात म्हणून असं. आता तेल तापलं ते पाहू, बघू बरं. सोडते आता. झालं आहे का तेल गरम? <laughs> लगेच आपण दुसरी पुरी लाटायची तयारी करायची. दुसरी पुरी लगेच तेल लावायचं, पण तिला तेल लावायचं म्हणजे ते आपल्या पोळपाटाला चिटकत नाही असं. लगेच फुगले काय छान, पुरीचा रंग पण छान येतो. बाबा, तिचा कलर किती सुंदर येतो. कलर बघा तिचा किती सुंदर येतो. आता आपण काय करायचं की ही तेल गळेपर्यंत ताटातच टाकायचं. आता ही दुसरी पुरी बघा, छान पटकन तळल्या जातात, 5 मिनिटाचं काम असतं. आता हे थोडी कोरडी झाली की त्या टाकायचं. ही पुरी होते तोपर्यंत आपण काय करायचं, दुसरी पुरी तयारच ठेवायची, पटापट होऊन जातं. असं जळू द्यायची नाही, नाहीतर ते बरोबर लागत नाही. लाल झाली तर चालते, पण जळू द्यायची नाही.
एक एक पुरी होते तोपर्यंत दुसरी टाकतच जायची. बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. छान छान टपोऱ्या फुगल्या आहेत आणि त्याचा कलरही तुम्हाला पांढऱ्या आवडतील तर पांढऱ्या, लाल आवडतील तर लाल. असं मी की ज्याला जर असं लालसर आवडलं तर अशा लालसर पुऱ्या येईल आणि अशा पांढऱ्या आवडल्या तर पांढरे येईल. अशा प्रकारे ते मी दोन प्रकार तुम्हाला करून दाखवल्या. काही काहींना असं वाटतं की लाल काय खायचं, पांढरं खायच्या. काही काहींना असं वाटतं पांढरं काय खायच्या, लाल खायच्या. तर अशा प्रकारे मी तुम्हाला प्रकार करून दाखवले. ज्याला असे असे कुरकुरीत आवडत असेल त्यांनी अशा लाल खाल्ल्या तरी काही हरकत नाही. अशा अशा लाल खाल्ल्या तरी खायचं. ह्या पांढऱ्या केल्या, ह्या पण छान छान असतात. तर अशा प्रकारे 10 मिनिटाचं काम आपलं तयार झालं आहे. पुऱ्या पण तयार झाल्या आहे. टपोऱ्या कचोरीसारख्या फुगल्या आहेत. ह्या लाल लाल पण आहे. जसे तुम्हाला आवडतील तशा प्रकारे तुम्ही तुम्हाला करून दाखवला. तुम्हाला ह्या पांढऱ्यासारख्या आवडला तर पांढऱ्या खा, लालसारख्या आवडल्या तर लाल खा. अशा प्रकारे मी माझी पाककृती आपणापुढे सादर केली आहे. कोणती पाककृती? तर काशीफळाच्या गोडपुऱ्या, काशीफळाच्या गोडपुऱ्या. अशा प्रकारे मी आता गॅस बंद करून द्यायचा. आता तुम्हाला याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा काशीफळाच्या पुऱ्या आपणापुढे गूळ टाकून केलेल्या पुऱ्या आपणापुढे 10 मिनिटात करून दाखवल्या. ते अवश्य आता ते फळत असल्यामुळे आपण त्याची भाजीसुद्धा करतो. पण आणि आपल्याला जर असं काही गोड पदार्थ खावंसं वाटलं तर त्या गोड पुऱ्या पण चटपट 10 मिनिटात एक वाटी रवा, एक वाटी हे आणि हे पौष्टिक खाल्लं म्हणजे आपलं पोट उन्हाळ्याचं तर हे खायला खूप मजा येते. अशा प्रकारे मी माझी पाककृती आपणापुढे सादर केली आहे. ही अवश्य आणि तुम्ही प्रत्यक्ष पाहिली आहे, हे अवश्य करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.